नमस्कार, आज आपण गरम मसाला कसा बनवायचा ती रेसिपी पाहूया. त्यासाठी एक वाटी धणे घेतलेत, म्हणजे आठ चमचे धणे आहेत. पन्नास ग्रॅम एवढी दालचिनी आहे, एक जायफळ, चार चमचे जिरं, दोन चमचे बडीशेप, दोन चमचे शहाजिरं, दोन जावेत्री, सहा मसाला वेलची, एक चमचा खसखस, दोन चमचे लवंग, एक वीस ग्रॅम लवंग होतील, वीस ग्रॅम एवढी काळी मिरी दोन चमचे, पाच चक्री फूल, वेलची चाळीस ग्रॅम एवढी, दगडी फूल दहा ग्रॅम आणि पाच तेजपान. प्रथम मी धणे भाजून घेते. पॅन गरम करून ठेवायचं घ्यायचं आहे. अगोदरच पॅन गरम करत ठेवायचं आहे. त्यावर असे धणे पहिले परतून घ्यायचे आहेत. थोडेसे सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचे, जास्त भाजायचे नाहीत नाहीतर. आता हे मी धणे काढून घेते. आता एक एक करून सगळे मसाले घालून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम मी जिरा घालून घेते, बडीशेप घालून घेते, शहाजिरे, दालचिनी, वेलची, काळी मिरी, लवंग, चक्रीफूल, जावेत्री, दगडफूल, मसाला वेलची, तेजपान, जायफळ. आता परतून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मंद आचेवर. अशा प्रकारे गरम मसाल्याचा सुगंध येईपर्यंत असं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा, जवळजवळ दोनशे ग्रॅम एवढा गरम मसाला तयार होईल एवढ्या साहित्यामध्ये. अशा प्रकारे मंद आचेवर व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, जास्त पर आता खसखस घालून घ्यायची. बघा, आता हे भाजून झालेलं आहे, आता काढून घ्यायचं आहे.
आणि थंड करून मग ते मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. बघा मस्त असा गरम मसाला तयार आहे. बघा अशा प्रकारे हा गरम मसाला तयार आहे. असा एकदम जाडसरही वाटायचा नाही, एकदम बारीकही वाटायचा नाही. अशा प्रकारे हा तुम्हीही बनवा. आणि आता हा गरम मसाला काचेच्या जारमध्ये सहा महिनेही बाहेर राहू शकतो. असा हवाबंद जारमध्ये ठेवून द्यायचा की तो बाहेरही व्यवस्थित राहू शकतो. तुम्ही व्हेजमध्ये वापरा, ही हा मसाला नॉनव्हेजमध्ये वापरा, हा कुठल्याही भाजीला खूप छान लागता लागतो. कुठलीही रेसिपीमध्ये हा वापरू शकता तुम्ही गरम मसाला म्हणून. आणि तुम्ही माझे चॅनल पा पाहत असतील, नवीन असतील माझ्या चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.